कृषी वार्ता, पीक सल्ला, हवामान अंदाज आणि दैनिक बाजारभाव यासाठी महाराष्ट्राचा शेतकरी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासमोर येणाऱ्या घंटीच्या या चिन्हावर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्याला नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहते. नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्राचा शेतकरी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, आज आपण 18 जानेवारी 2019चे कापूस या पिकाचे बाजारभाव पाहणार आहोत. तर बाजारभाव पुढीलप्रमाणे आहेत. जालना बदनापूर बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त 5400 आणि सरासरी 5350 रुपये. किनवट बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त 5355 आणि सरासरी 5235 रुपयांचा दर मिळालेला आहे. समुद्रपूर बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त 5470 आणि सरासरी 5400 रुपये. मनोद बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त 5641 आणि सरासरी 5610 रुपयांचा दर मिळालेला आहे. काटोल बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त 5400 आणि सरासरी 5200 रुपये. यावल बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त 5500 आणि सरासरी 5200 रुपये. किल्ले धारूर बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त 5526 आणि सरासरी 5475 रुपयांचा दर मिळालेला आहे. तसेच मारेगाव बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त 5450 आणि सरासरी 5350 रुपयांचा दर मिळालेला आहे. शेतकरी बांधवांनो, हे होते 18 जानेवारीचे कापसाचे बाजारभाव. असेच बाजारभाव, शेतीविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्राचा शेतकरी चॅनलला सबस्क्राईब करून घंटीच्या चिन्हावर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्याला नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहतील.